नाशिक रोड पोलिसांनी एका धाडसी कारवाईत सामनागाव येथे वयस्कर महिलेच्या डोक्यात वार करून जबरी चोरी करणाऱ्या आरोपीला अटक केली आहे. आरोपीच्या ताब्यातून अठ्ठावीस तोळे सोन्याचे दागिने, अंदाजे सोळा लाख रुपये जप्त करण्यात आले आहेत. एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास शकुंतला दादा जगताप, पंच्याहत्तर वय, या वयस्कर महिला सामनागाव येथील आपल्या दुकानात बसल्या होत्या. तेव्हा पांढऱ्या रंगाची मोफेडवरून आलेल्या एका अज्ञात व्यक्तीने त्यांच्या डोक्यात लोखंडी रॉडने वार करून गंभीर दुखापत केली. त्यानंतर त्यांनी महिलेच्या अंगावरील सोन्याची पोत आणि इतर दागिने हिसकावून घेऊन पळ काढला.
गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन अब्लिक दोन हजार चोवीस तीनशे सत्त्याण्णव पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. गुन्ह्यामध्ये अज्ञात आरोपी होता. गुन्हा घडल्यापासून नाशिक रोड पोलीस स्टेशनचं पथक तसेच crime unit one unit two अशी सर्व पथके माननीय सी पी साहेबांच्या तसेच माननीय डी सी पी मॅडम आणि ए सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीचा शोध घेत होते. आरोपी दिनांक सोळा जानेवारी रोजी पकडला गेला. त्यानंतरून आरोपीच्या पोलीस कोठडी दरम्यान आरोपीकडे एकूण जी काही चौकशी करण्यात आली त्याच्यामध्ये आरोपीकडून तीन अब्लिक दोन हजार चोवीस ह्या गुन्ह्यातील सतरा ग्रॅम सोन्याचे दागिने, ज्याच्यामध्ये सोन्याच्या मण्यांची पोत, सोन्याचे डोरल्यांची पोत, सोन्याची कर्णफुलं आणि वेल हा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आला होता. आणि आरोपीने ह्या गुन्ह्यासोबतच त्याची जी मेवणी आहे शुभांगी वाघमारे यांच्या घरातून देखील चोरी केलेली होती. त्या संदर्भामध्ये नाशिक रोड पोलीस स्टेशनला सी आर नंबर एकतीस अब्लिक दोन हजार चोवीस I P C section तीनशे ऐंशी चारशे सहा चारशे अकरा प्रमाणे हा गुन्हा दाखल होता. याच्यामध्ये एकशे पंचेचाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. आरोपीला विश्वासात घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीकडे वेळोवेळी कौशल्यपूर्ण तपास करून त्याच्याकडनं एकशे पंचेचाळीस ग्रॅम वजनाचे सर्व सोन्याचे दागिने या गुन्ह्यामध्ये रिकव्हर करण्यात आलेले आहेत. यासोबतच उपनगर पोलीस स्टेशनचा गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंचावन्न अब्लिक दोन हजार तेवीस तीनशे दोन दोनशे एक प्रमाणे गुन्हा दाखल होता. हा दाखल असल्यापासून हा गुन्हा उघड झालेला नव्हता. चौकशी दरम्यान हा गुन्हा उघड झाला आणि दरम्यान या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेल्या चार सोन्याच्या बांगड्या, सोन्याचे पेंडल असलेली काळ्या मण्यांची पोत असा पंचावन्न ग्रॅम सोन्याचे जे दागिने आहेत ते रिकव्हर करण्यात आलेले आहेत. यासोबतच नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये इतर चार गुन्हे जे घरफोडीचे गुन्हे आहेत ते देखील आरोपीकडे चौकशी करता तपास करता ते देखील त्यात उघड झालेले आहे. याच्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बहात्तर अब्लिक दोन हजार तेवीस, चारशे अठ्ठ्याहत्तर अब्लिक दोन हजार तेवीस, चारशे अठ्ठ्याऐंशी अब्लिक दोन हजार तेवीस, पाचशे पाच अब्लिक दोन हजार तेवीस हे चार गुन्हे देखील उघड झालेले आहेत. आणि एकूण ह्या तपासामध्ये दोनशे शहाऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने आणि लगड जप्त करण्यात आलेले आहे. गुन्ह्यामध्ये आरोपीने वापरलेलं वेपन व्हेकल देखील सीज करण्यात आलेली आहे. ही संपूर्ण कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, माननीय पोलीस उपायुक्त मॅडम, माननीय ए सी पी साहेब आणि नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रामदास शेळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड गुन्हे पथकाने केलेली आहे. धन्यवाद.
नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी सामनगाव या ठिकाणी जी जबरी चोरी झाली होती त्याच्यामधला अटक आरोपी विशाल गांगुर्डे याला पोलीस तपासामध्ये अ, काही गोष्टी विचारल्या असता त्यानं अजून सहा गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. त्याच्यामध्ये काही घरफोडीचे गुन्हे आहेत, काही चोरीचे गुन्हे आहेत आणि असे एकंदर सात गुन्ह्यांची detection Nashik road police station मार्फत करण्यात आलेलं आहे. हे जे सहा गुन्हे आहेत ह्या सहाही गुन्ह्यामधील शंभर टक्के मुद्देमाल रिकव्हर झालेला आहे आणि एकूण जो मुद्देमाल आहे तो जवळजवळ अठ्ठावीस तोळे मुद्देमाल रिकव्हर झालेला आहे आणि त्याची एकूण किंमत ही सोळा लाख पन्नास हजार रुपये आहे. सदरची जी कामगिरी आहे ती नाशिक रोड पोलीस स्टेशनचे इन्चार्ज शेळके साहेब तसेच डी बीचे in-charge A P I Shelke आणि डी बी टीम यांनी ही कामगिरी केलेली आहे. सदर कामगिरीबाबतची पूर्ण डिटेल माहिती आपल्याला D B incharge A P I Shelke देतील.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.